नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सात जानेवारी, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर धुळेचा बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला माळवी, शेरी, गावरान, केला सर्व जातीच्या जोड्या वगैरे आलेल्या असतात. या बाजारामध्ये तुम्हाला चाळीस हजार, पस्तीस हजार, पन्नास हजार, साठ हजार, एक लाखपर्यंत किमतीच्या इथं या बाजारामध्ये जोड्या आलेल्या असतात. व्यापाऱ्यांकडून तुम्हाला कामाची गॅरंटी वगैरे भेटते मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरतो. इथं फक्त तुम्हाला बाजाराच्या दिवशी जोड्या वगैरे बघायला भेटणार आहे. तालुका जिल्हा धुळे आहे मित्रांनो. तर चला मग तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवतो. तर मित्रांनो बाजार वगैरे बघा तुम्ही, आता फुलाचा बाजार भरलेला आहे. नेहमी धुळेचा बाजार मित्रांनो असाच भरलेला असतो. तर तुम्हाला आपण जास्त करून शेतकऱ्याच्या जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या कमी किमतीच्या जोड्या आहे मित्रांनो, म्हणजे बजेट रेंजच्या चाळीस हजार, पन्नास हजार अशा रेंजच्या जास्त तुम्हाला दाखवणार आहोत. किती किंमत आहे बाबा जोडीची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये का? कोण गावचे तुम्ही? कुठले?
डांगूर.
डांगोऱ्याचे आहे का? बरं. तर मित्रांनो पंचेचाळीस हजार किंमत आहे जोडीची, डांगोरण्याची. बघा तुम्ही जोड बघा. आपण फक्त तुम्हाला मित्रांनो आजचा बाजार दाखवतो, एक अंदाज लागावा म्हणून. ही जोड आहे का आपली?
हा,
काय म्हणता याची किंमत?
ते पस्तीस हजार रुपये.
फक्त पस्तीस हजार.
फक्त पस्तीस हजार, गॅरंटी राहील अजून हाकलून पैसे.
गॅरंटी राहील आणि अजून आकलून पैसे असतील.
हो, गाडा आहोत सर्व.
पूर्ण आहे का दादाला?
सहा सात हजार.
सहा सात हाती का? अरे वा मस्त आहे. तर बघा मित्रांनो सहा सात हाती, पस्तीस हजार सांगायची किंमत आहे. अं, आपला नंबर सांगा बरं तुम्ही.
अठ्ठ्याण्णव साठ सोळा एकावन्न एकोणऐंशी.
कमी होईल त्याच्यामध्ये थोडाफार, हजार पाचशे उतरून जातील का?
हा, हजार पाचशे रुपये होऊन जातील.
अं, गाव तुमचं? गाव गाव दंडाण्याचे आहे का?
दंडाना दंडाना मोतीराम पाटील.
बरोबर, चालेल. तर तुम्हाला आपण पस्तीस हजाराची रेंजची पण तुम्हाला किमतीची जोड दाखवलेली आहे. आता इकडं मित्रांनो व्यापारीच्या जोडी आहे, टिंगू शेट यांची दावण आहे. व्यवहार चालू टिंगू शेटचा.
ताकद में फुल है वो वो क्या टूटे नहीं है, ऐसा नहीं है.
ये म्हण
और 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 वो कुछ यार के ऊपर भी देखो, ये वरती गाडी में घालली, वो पर उले एक बाजू भाडा आपण एक बाजू वर वरून.
दावण बघा मित्रांनो, टिंगू शेटची दावण आहे.
हे बघा,
ए अरे बैल हटा रे, ए नाना.
कोणत्या बैलाचा सौदा चालू आहे तो? कोणत्या बैलाचा सौदा आहे?
ये पहले नंबर जोड़ी,
एक नंबर जोडीचा सौदा चालू आहे का तो?
एक नंबर बेटे, एक नंबर जोड़ी का सौदा चालू है.
बरोबर. तर मित्रांनो, या एक नंबर जोडीचा सौदा चालू आहे, एक जोडीचा चालू आहे व्यवहार.
ये एक नंबर जोड़ी का सौदा चालू है भाऊ.
हा हा एक नंबर का?
हाँ, एक जोड़ी है, एक नंबर.
काय भाव मागत आहे ती?
क्या बोले रे, बड़ी जोड़ी का नंबर है
यांचे सांगायचे एक एक तीस आहे दादा.
सांगायची एकतीस.
हो, एक वीस ला फायनल आहे.
कितीला मागत आहे ते?
पंच्याण्णव ला मागू राहिले.
पंच्याण्णवला मागू राहिले का?
पंचानवे को मांग रहा.
सहा सात आहे दोघं.
सहा सहा जाते का?
हे गोरे आहे दोघं.
हे गोरे हे गाडाकर चालू.
हो, सहा सात गाडा वक्कर चालू आहे. पंच्याण्णव सांगायचे.
पंच्याण्णव सांगायचे, पंच्याऐंशीला द्यायचे.
हो, पंच्याऐंशी ला द्यायचे फायनल. हो, हे मद्राशी चार दहा सहा दहा दे.
मद्राशी चार दात सहा दात.
पंच्याण्णव सांगायचे त्यांचे, नव्वदला द्यायचे ते.
हां हां नव्वदला द्यायचे.
हो, यांचे पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर.
हो,
किती सांगा?
एकाहत्तर ला फायनल आहे.
एकाहत्तरला फायनल.
हे बी पंच्याहत्तरशे, दोन तीन हजार कमी करून देऊ.
हां हां दोन तीन हजार कमी.
हो, यांचे सांगायले प नव्वद आहे.
नव्वद.
हो, दोन तीन हजार कमी करून देऊ.
दोन तीन.
हे माडू आहे दोघं, पंच्याण्णव सांगायचे.
हे दोघी माडवी पंच्याण्णव सांगायचे,
हो, हे बी नव्वदला देऊ.
नव्वदला देऊन टाकायचे.
हो, हे सिंगल आहे, पस्तीस सांगायचे फक्त.
हे सिंगल पस्तीस सांगायचे.
हो, दोन तीन हजार कमी करून देऊ त्याच्यामध्ये.
नंबर सांगा तुमचा.
हो, नंबर आपला त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा. टिंगू शेठ.
पस्तीस बोलने का ना,
टिंगू शेठ. बरोबर बरोबर. तर मित्रांनो, यांच्याकडून कसं आहे आता कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे
पूरी गॅरंटी राहते दादा.
पूरा गारंटी है दादा, पूरी गारंटी है.
आणि आकलून पैसे असतात, मार्के पैशाचे सुद्धा मालक असतात मित्रांनो.
वापस की बोली दादा, पूरी गारंटी.
वापस की गॅरंटी राहील की इधर. तर बघा मित्रांनो, वापस ची सुद्धा बोली राहणार आहे त्यांच्याकडून. समोर जा जापीचे व्यापारी आहेत मित्रांनो, त्यांच्या पण तुम्हाला दाखवतो जोड्या. तर मित्रांनो, इकडे जापी शिरडाण्याचे व्यापारी, त्यांच्याकडे आज दोन तीन जोड्या आहेत. नमस्कार हो वकील दादा, पूर्ण आहे का दादाला हे?
नमस्कार नमस्कार. हा, पूर्ण आहे.
काय म्हणता यांचे?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायला आहे का? बरोबर. तर मित्रांनो, या जोडीची जी किंमत आहे पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी, आकलून पैसे आणायचे.
आणि ठेलारी
त्यांची एक्क्याऐंशी.
त्यांची एक्क्याऐंशी. हे किती दादाला?
पूर्ण झालेले.
असं आहे का? पुरे झालेली का? आता ही जोड बघा मित्रांनो तुम्ही, अं, जापी शिडाण्याची मित्रांनो प्रसिद्ध अशी व्यापारी.
नमस्कार जितू दादा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार जमील शेठ, नमस्कार. नवीन वर्षाच्या तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा. तर जोड बघा मित्रांनो. तर तुम्हाला आपण नंबर दिलेला आहे, हिची पण किंमत सांगितलेली, त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. तर बघा मित्रांनो, बाजार बघा तुम्ही हा. आता इकडे दोण्याच्या शेटचे व्यापारी व्यापारी आलेले असतात इकडं. हो चला.
इकडं मित्रांनो, काय भाऊ, काय म्हणता किंमत जोडीची?
पंचावन्न हजार दादा.
पंचावन्न हजार का? किती जाती?
एक पुरा झाला, एक सहा दहा ते.
एक पुरा झालेला, एक सहा जाती का? कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. काही लोखंडे झोपून पैसे आहे का?
लोखंड्याचं पण पैसे.
काही एकच आले होती का आज?
हा, एकच आलेले.
अं, गाव तुमचं?
वरुड बटाणा.
नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याहत्तर एकवीस पंच्याण्णव त्र्याऐंशी झिरो पाच.
मार्के पैशाचे पण मला सर्व गॅरंटी राहणार आहे.
गॅरंटी.
तर जोडी बघा मित्रांनो, गावरान टेलरमध्ये आहे. लोखंड्याची गॅरंटी असणार आहे मित्रांनो. बघा तुम्ही जोड बघा. आता त्या व्यापार आहे त्यांचा, अं, शेतकऱ्याकडूनच घेतले असेल त्यांनी जोड. आता तुम्हाला मित्रांनो थोडासा व्ह्यू दाखवतो आपण बाजाराचा, बैल बाजाराचा. बघा मित्रांनो, बाजार कसा भरलेला आहे हे बघा. बाजार कसा भरलेला आहे, तर एकदम फुल असा बाजार भरलेला आहे. शेतकरी प्लस व्यापाऱ्यांच्या पण जोड्या आलेल्या असतात. हे बघा मित्रांनो बाजार.